नमस्कार. मराठी रंगभूमीवरील नटसम्राट अशी ओळख असणाऱ्या एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे प्रदीर्घ आजाराने निधन झाले आहे. त्यांच्या अशा निधनावर मराठी सृष्टीत हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते सुप्रसिद्ध मराठी अभिनेते. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, मराठी रंगभूमी गाजवणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते mohandas sukhtankar यांचे वयाच्या 93व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. मुंबईतील आपल्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचा रायगडाला जेव्हा जाग येते हा नाटक रंगभूमीवर प्रचंड गाजला. सारस्वत विद्यालय या मराठी शाळेत दुसरीत शिकत असताना त्यांनी एका छोट्या नाटकात काम केले होते. खोडकर बंधू असे त्या नाटकाचे नाव होते. या नाटकात त्यांनी प्रमुख भूमिका साकारली. यानंतर त्यांनी रंगभूमी हेच आपले दैवत मानले आणि नोकरी सांभाळून आयुष्यभर कलावंत कार्यकर्ता म्हणून काम केले. तर अशा दिग्गज मराठी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.